ईव्हीएम हटाओ, देश बचाओ. काँग्रेस पार्टीचा विजय असो, काँग्रेस पार्टीचा विजय असो.
इव्हीएम विरोधात काँग्रेसची जोरदार निदर्शने, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्याची मागणी. गेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये इव्हीएम आणि निवडणूक आयोगाचा गैरवापर करून केंद्र आणि राज्यामध्ये भाजपचे महायुती सरकार आणले. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्यात याव्यात अशी मागणी करत ईव्हीएमच्या विरोधात आज पंचवीस जानेवारीला मतदार हक्क दिनाच्या औचित्यावर सकाळी अकरा वाजता लातूर जिल्हा व शहर काँग्रेसच्या वतीने येथील महात्मा गांधी चौकामध्ये जोरदार निदर्शने आंदोलन करण्यात आले. लोकशाही वाचविण्यासाठी आणि मतदारांच्या हक्कांचे रक्षण करण्यासाठी हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष श्रीशैल्य उटगे, शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
म्हणून हा दिवस आज साजरा केला जातो. आज देशामध्ये हा मतदार दिन साजरा करत असताना महा भारतातल्या काँग्रेस पक्षाच्या वतीनं आज देशामध्ये निवडणुका बॅलेट पेपरवर व्हाव्यात म्हणून धरणं आंदोलन त्या ठिकाणी करण्यात येत आहे आणि माननीय जिल्हाधिकारी आणि तहसीलदार यांना जाऊन तालुक्या तालुक्यामध्ये त्या ठिकाणी निवेदन देण्यात येत आहे. महाराष्ट्रामध्ये जे परवा विधानसभेच्या निवडणुका नोव्हेंबरमध्ये झाल्या, त्या अगोदर लोकसभेच्या निवडणुका झाल्या, अठ्ठेचाळीस पैकी जवळपास बत्तीस जागा ह्या महाविकास आघाडीनं त्या ठिकाणी जिंकल्या. असं असताना केवळ पाच महिन्याच्या फरकाने झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मात्र महायुतीला मोठ्या प्रमाणावरती यश त्या ठिकाणी मिळालं आणि हे यश हे महायुतीचं यश नसून हे ईव्हीएमचं यश आहे असं जर मी म्हणालो तर ते चुकीचं नाही. कारण साडेचार वर्षात बेचाळीस हजार लाख मतदान महाराष्ट्रात वाढले आणि त्याच्यानंतर केवळ चार साडेचार महिन्यात सत्तेचाळीस लाख मतदान या महाराष्ट्राच्या मतदार यादीमध्ये त्या ठिकाणी वाढवण्याचं काम युती शासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी घडलं. आणि बावीस तारखेला मतदान होत असताना पाच वाजेपर्यंत अठ्ठावन्न टक्के त्या ठिकाणी मतदान हो झालेलं असताना एक तासामध्ये पाच ते सहा मध्ये जवळपास साडेसहा टक्के मतदान वाढवण्याचं काम या निवडणूक आयोगाला हाताशी धरून युती शासनानं त्या ठिकाणी केलं. हा विजय महाराष्ट्रातला युती महायुतीचा विजय हा ई व्ही एमचा आणि निवडणूक आयोगाच्या चुकीच्या धोरणाचा हा विजय आहे. आणि म्हणून ह्याचा निषेध करण्यासाठी आणि ई व्ही एमच्या विरोधात आंदोलन या ठिकाणी पुकारलेले. आमची एकच मागणी आहे, देशातल्या प्रत्येक निवडणुका ह्या यापुढं बॅलेटवर झाल्या पाहिजेत. कर्नाटक सरकारने च्या निवडणूक आयोगानं त्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका बॅलेटवर घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. तसाच निर्णय महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये महायुतीच्या सरकारने घ्यावी हे मागण्यास म्हणण्यासाठी आम्ही सगळेजण या ठिकाणी एकत्रित झालेलो आहोत आणि बॅलेटवर निवडणुका झाल्या पाहिजेत ही एकमेव मागणी घेऊन आम्ही आज मतदार हक्क दिनाच्या दिवशी आम्ही आमचा हक्क मागत आहोत.